कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
बेकायदा फेरीवाल्यांच्या प्रश्नावरून उच्च न्यायालयाने मोठी टिप्पणी केली आहे. सीरियामध्ये नवीन सरकार स्थापनेची तयारी सुरू झाली आहे. मनसेविरोधात याचिकेत जनहितार्थ काय, असा सवाल न्यायालयाने केलाय. अभ्युदयनगरच्या पुनर्विकासाचा चेंडू आता सरकारच्या कोर्टात जाणार आहे. जेवर विमानतळ आंतरराष्ट्रीय उड्डाणांसाठी नवीन केंद्र बनणार आहे. झटपट क्रिकेटमधील सर्वोत्तम खेळाडू अभिषेक असल्याचं रविचंद्रन अश्विन म्हणालाय. बॅड्स ऑफ बॉलिवूडवरून क्रांती रेडकरने टोला लगावलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 23 सप्टेंबर, वार मंगळवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे फेरीवाल्यांच्या नागरी हक्क आणि अधिकारांची. फेरीवाल्यांनाही नागरी हक्क अधिकार असून त्यांना मनमानी पद्धतीने हटवता येणार नाही, अशी टिप्पणी नुकतीच उच्च न्यायालयाने सुनावणी दरम्यान केली. तसंच कामाठीपुरा परिसरातील बेकायदा फेरीवाल्यांविरुद्ध कारवाई करण्याचे आदेश देऊनही पूर्तता करण्यात महापालिका अपयशी ठरली असा दावा करणाऱ्या स्थानिकांची अवमान याचिका फेटाळून लावली. न्यायालयीन आदेशाची योग्य प्रक्रिया पूर्ण केल्यानंतरच महापालिका कारवाई करू शकतं, असं मुख्य न्यायमूर्ती चंद्रशेखर आणि न्यायमूर्ती गौतम अंखड यांच्या खंडपीठाने स्पष्ट केले. एखाद्या व्यक्तीने बेकायदेशीरपणे एखाद्या जागेवर ताबा मिळवल्यास त्याला कायद्याने काही नागरी हक्क मिळतात. त्यामुळे कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केल्याशिवाय त्याला हटवता येणार नाही. या बाबीचा विचार करून कामाठीपुरातील स्थानिकांनी महापालिकेविरुद्ध केलेली अवमान याचिका विचारात घेण्यास खंडपीठाने नकार दिला. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे सीरियातील नवीन सरकार स्थापनेची. सीरियातील असद राजवट उलथवून जवळजवळ एक वर्ष झालंय. एक वर्ष उलटूनही अल शाराच्या अंतरिम सरकारने सार्वत्रिक निवडणुका घेतलेल्या नाहीत. निवडणूक आयोगाने घोषणा केली की संक्रमणकालीन मंत्रिमंडळाची निवड प्रक्रिया 5 ऑक्टोबर रोजी होणार आहे. निवडणूक आयोग हे या निवडणुका राजकीय पक्षांशिवाय घेतल्या जात आहेत. जनता थेट कशी सहभागी होईल याबद्दल कोणतीही माहिती देण्यात आलेली नाही. यामुळे त्यांच्या लोकशाही स्वरूपावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.
HTSच्या ताब्यात आल्यानंतर सीरियाची पीपल्स असेंब्ली बरखास्त करण्यात आली. आता सार्वत्रिक निवडणुकांची घोषणा न करता एक संक्रमणकालीन मंत्रिमंडळ स्थापन केलं जात आहे. हे मंत्रिमंडळ पुढील 5 वर्षे देशाचा कारभार पाहील. दरम्यान बंडानंतर 2 वर्षांपेक्षा कमी कालावधीत बांगलादेशात सार्वत्रिक निवडणुका होत आहेत. यामुळे अल शाराच्या हेतूंवर प्रश्नचिन्ह उपस्थित होते. या मंत्रिमंडळासाठी सार्वत्रिक निवडणुका होणार नाहीत. त्यात 210 खासदार असतील. 140 निवडणूक आयोगाच्या देखरेखीखाली स्थानिक समित्यांद्वारे नामनिर्देशित केले जातील आणि 70 थेट राष्ट्रपती अहमद अल शारा यांनी निवडले जातील. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे उच्च न्यायालयाची. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंसह पक्षाकडून होणारी द्वेषपूर्ण भाषणे, धमक्या आणि हिंसाचाराच्या घटनांविरोधात दाखल केलेल्या जनहित याचिकेत जनहितार्थ काय, असा प्रश्न उच्च न्यायालयाने उपस्थित केला. तसेच याचिकेच्या योग्यतेवरच बोट ठेवले. तसेच या संदर्भात याचिकाकर्त्यांना भूमिका स्पष्ट करण्याचे आदेश दिले. हा एका राजकीय पक्ष आणि त्या पक्षाच्या नेत्यांविरोधातील खटला आहे. या पक्षातील कार्यकर्ते मराठीत बोलू न शकणाऱ्या हिंदी भाषिकांना लक्ष्य करतात. अनेकदा हा मुद्दा निवडणुकीचा असतो. त्यावेळीच अशा घटना मोठ्या प्रमाणात घडतात. सध्या आपल्यासमोर महापालिका निवडणुकांचे वारे वाहत आहेत, असा युक्तिवाद याचिकाकर्त्यांच्या वतीने ॲडव्होकेट सुभाष झा यांनी केला. परंतु ज्यांना लक्ष्य केले ते न्यायालयात येऊ शकतात. ते न्यायालयात का नाही आले आणि ही जनहित याचिका आहे का, असा प्रश्न मुख्य न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर आणि न्यायमूर्ती गौतम अंखड यांच्या खंडपीठाने उपस्थित केला. तेव्हा याचा परिणाम मोठ्या प्रमाणात एका विशिष्ट वर्गावर, समाजावर झालाय. मराठी बोलता येत नसल्याच्या मुद्द्यावरून नागरिकांवर हल्ला करण्यात आलाय. मुळात कोणालाही भाषेच्या आग्रहापोटी कसे लक्ष्य केले जाऊ शकते, असे झा यांनी न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिले. पॉडकास्टची चौथी बातमी आहे अभ्युदयनगर वसाहतीची. अभ्युदयनगर वसाहत 1,33,593 चौरस मीटर क्षेत्रफळाच्या भूखंडावर असून तेथे 48 इमारती आहेत. त्याचा पुनर्विकास करण्यासाठी म्हाडाच्या मुंबई मंडळाने राज्य शासनाच्या उच्चाधिकार समितीने दिलेल्या मान्यतेनंतर पुनर्विकास प्रकल्पाची निविदा प्रसिद्ध केली होती. त्यामध्ये रहिवाशांना किमान 635 चौरस फुटाचे घर, वाहन पार्किंग आणि कॉर्पस फंड देण्याबाबतचा समावेश होता. त्याला प्रतिसाद न मिळाल्याने म्हाडाने सरकारच्या मंजुरीने सदनिकेचे निश्चित केलेले क्षेत्रफळ खुले करून 620 चौरस फूट करत निविदा मागवल्या. त्यानुसार Oberoi realty, Mahindra life space आणि MGN agro या 3 कंपन्यांनी निविदा भरल्या आहेत. तांत्रिक निवेदत आलेल्या कागदपत्रांची पडताळणी करून म्हाडाने आर्थिक निविदा उघडल्या आहेत.
त्याबाबत म्हाडाकडे विचारणा केली असता आम्ही आलेल्या निविदांचा सखोल अहवाल राज्य सरकारने नेमलेल्या गृहनिर्माण सचिवांच्या अध्यक्षतेखालील उच्चाधिकार समितीकडे पाठवणार आहे. त्यामुळे अभ्युदय नगरचा पुनर्विकास प्रकल्प कोण करणार याबाबतचा निर्णय उच्चाधिकार समितीकडूनच जाहीर केला जाणार असल्याची माहिती म्हाडाच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याने दिली. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे नोएडा आंतरराष्ट्रीय विमानतळाची. उत्तर प्रदेशातील गौतम बुद्ध नगर जिल्ह्यातील जेवर येथे बांधण्यात येणारे नोएडा आंतरराष्ट्रीय विमानतळ लवकरच सुरू होणार आहे. नोएडा आंतरराष्ट्रीय विमानतळाचं उद्घाटन 30 ऑक्टोबर रोजी होईल. यानंतर अंदाजे 10 शहरांसाठी उड्डाणे 2 ते 3 आठवड्यात सुरू होतील. या विमानतळावरून देशातील जवळजवळ प्रत्येक प्रमुख शहराला तसंच परदेशी ठिकाणांना थेट उड्डाणे उपलब्ध होतील. महत्त्वाचे म्हणजे परदेशी विमान कंपन्या देखील या विमानतळात लक्षणीय रस दाखवतायत. नोएडा आंतरराष्ट्रीय विमानतळ सुरू झाल्यामुळे पश्चिम उत्तर प्रदेश आणि NCR प्रदेशातील कनेक्टिव्हिटीमध्ये लक्षणीय सुधारणा होईल. येत्या काही वर्षात हे विमानतळ वाहतूक आणि लॉजिस्टिक्स हब म्हणून विकसित होईल. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. पाकिस्तान विरुद्धच्या आशियाई करंडकातील सुपर 4 लढतीत 39 चेंडूंमध्ये 74 धावांची खेळी साकारणाऱ्या भारताच्या अभिषेक शर्माच्या फलंदाजीवर चोहोबाजूंनी कौतुक करण्यात आलं. याच पार्श्वभूमीवर भारतीय संघाचा माजी फिरकी गोलंदाज रविचंद्रन अश्विनने अभिषेकची स्तुती करताना म्हटलं की अभिषेक हा सफेद चेंडूने खेळल्या जाणाऱ्या एकदिवसीय आणि T20 क्रिकेटमधील भारताचा सर्वोत्तम खेळाडू आहे. अभिषेकच्या फलंदाजीत युवराज सिंगच्या फलंदाजीची झलक पाहायला मिळते. युवराजने सफेद चेंडूने खेळल्या जाणाऱ्या एकदिवसीय व T20 cricket गाजवले. अगदी त्याचप्रमाणे अभिषेकमध्येही या दोन्ही प्रकारात चमक दाखवण्याची क्षमता आहे. अभिषेकने आपल्या कारकिर्दीची सुरुवात शानदार पद्धतीने केली आहे. सुवर्ण भविष्याचे संकेत त्याच्याकडून देण्यात आलेत असं अश्विन म्हणालाय. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे अभिनेत्री क्रांती रेडकरने केलेल्या टीकेची. बॉलिवूड अभिनेता शाहरुख खानचा मुलगा आर्यन खान दिग्दर्शित बॅड्स ऑफ बॉलिवूड he web series नुकतीच प्रदर्शित झाली आहे. तिच्यातील काही दृश्यांमुळे चर्चेला उधाण आलंय. या सिरीजमध्ये इंडस्ट्रीतील काही पैलू मांडले गेलेत. त्यात एका भागात NCB अधिकारी समीर वानखेडेंची तुलना करणारे एक पात्र दाखवण्यात आलंय. त्यावरून वाद निर्माण झालाय. या वादाला अधिक वाव मिळाला तो समीर वानखेडेंची पत्नी आणि अभिनेत्री क्रांती रेडकरने व्यक्त केलेल्या प्रतिक्रियेमुळे. क्रांतीने समाज माध्यमावर एक व्हिडिओ शेअर केलाय. व्हिडिओसोबत क्रांतीने लिहिलं आहे, अंमली पदार्थांचे व्यसन ही एक गंभीर सामाजिक समस्या आहे. त्याची खिल्ली उडवणे किंवा त्याकडे दुर्लक्ष करणे धोकादायक आहे. प्रत्येकाने याचे गांभीर्य ओळखणे आवश्यक आहे, जेणेकरून भविष्यातील दुष्परिणाम टाळता येतील. तिच्या या पोस्टनंतर विविध प्रतिक्रिया उमटल्या.
हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.